नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी उरलेल्या शिल्लक राहिलेल्या कपड्याचा वापर करणार आहे. अगदी छोट्याशा कापडापासून पण तुम्ही बनवू शकता, पण माझ्याकडे छोटे छोटे पीस जरी असले ना तरी पण मी ते जोडून पण त्याच्यापासून काही ना काही नवीन आयडिया बनवतच असते. आणि ह्या कापडापासून मी या अगोदर पण एक बॅग दाखवली होती, तर ती पण तुम्ही नसेल बघितली तर त्याची पण लिंक मी आजच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये देते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देऊन ठेवते, म्हणजे तुम्हाला ती पण बॅग बघता येईल. आणि आजची पण आयडिया खूप कमाल आहे, युनिक आहे, हटके आहे आणि अगदी छोट्याशा कापडापासून तुम्ही बनवू शकता. जरुरी नाही की तुमच्याकडे खूप मोठा पीस पाहिजे, ब्लाऊज पीस पाहिजे, साडी पाहिजे, अगदी छोट्याशा कापडापासून पण तुम्ही आजची आयडिया बनवू शकता आणि खूप युजफुल आहे. तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन आणि usefull video बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा मी इथे गोणी कट करून घेतलेली, त्याचबरोबर अस्तरसाठी एक कपडा पण टाकून घेतलेला आहे खाली. तर याची लांबी घेतलेली आहे मी 31 इंच, ठीक आहे, आणि रुंदी घेतली आहे 7.5 इंच. तर सर्वात खाली अस्तर मध्यभागी गोणी आणि वरतून हा मेन फॅब्रिक ठेवून आपल्याला यावरती उभे उभे टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची आहे, ठीक आहे. तर चला मी यावरती टिपा मारून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या कापडावरती उभे उभे टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक, ठीक आहे. आता यानंतर आपल्याला इकडनं जिकडनं रुंदी आहे आपली 7.5 इंच, तुम्हाला मोजून पण दाखवते. ह्या साईडने आपल्याला झीप अटॅच करून घ्यायची. झीपमध्ये मी अजून रनर नाही वाहवलेलं, ते आपण नंतर वाहून घेऊ. बघा झीपची जी राईट साईड आहे ती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायची, रॉंग साईड वरतून आहे आणि यावरती स्टिच करूया. तर अशा प्रकारे आपण ही झीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे, ठीक आहे, या पद्धतीने. आणि यावरती आपल्याला आता पुन्हा दाबटीप पण देऊन घ्यायची आहे बघा अशा प्रकारे, ठीक आहे. तर मी यावरती दाबटीप पण देऊन घेतलेली आहे आणि पुन्हा अजून एक आपण दाबटीप देऊन घेऊ, म्हणजे व्यवस्थित पक्की राहील. आणि त्यानंतर दुसऱ्या साईडने झिपचा दुसरा पार्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून इकडच्या साईडने पण झिपचा दुसरा पार्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर बघा इकडच्या साईडने पण आपण या झिपवरती स्टिच करून घेतलेले आहे. आता ही झिप आपल्याला ओपन करून घ्यायची आणि या साईडने पण आपण अशी दाबटीप देऊन घेऊ. तर बघा पुन्हा मी यावरती डबल दाबटीप देऊन घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला याच्यामध्ये रनर पण वळून घ्यायचे. तर झिप 5 नंबरची घेतलेली आहे मी, तरी ते रनर पण आपल्याला 5 नंबरचंच लागणार आहे. तर एक या साईडने रनर वळून घेऊ आणि एक या साईडने. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने एक या साईडने आणि एक या साईडने मी हे जे रनर आहे ते वळून घेतलेले आहे. तुम्ही इथे एकच सिंगल रनर वळून घेतलं तरी पण चालेल, पण मी इथे 2 रनर वळून घेतलेले आहेत. आता यानंतर आपल्याला हा जो भाग आहे तो रॉंग साईडला टर्न करून घ्यायचा आहे या पद्धतीने.
ठीक आहे. आणि त्यानंतर बघा ही जी झीप आपण इथून खाली आपल्याला साधारणतः 1.5 इंच खाली एक मार्क करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी इथे 1.5 इंचावरती मार्क करून घेत आहे झिपच्या खाली, इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. आणि जिथे मार्किंग केली आहे तिथून आपल्याला कपडा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. म्हणजे बघा झिपच्या वरती 1.5 इंच अशा पद्धतीने फोल्ड केलं. आता दोन्ही कडेकडेने पण आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. आणि थोडंफार एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते मी कट करून घेते आणि यावरती पुन्हा आपण डबल टिप देऊन घेऊ. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी पुन्हा यावरती डबल डबल टिप आहे ती देऊन घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला जिथून शिलाई दिलेली आहे शिलाईच्या पुढे आपल्याला इथे 1 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे. ठीक आहे. आणि इकडनं पण 1 इंच आणि सेम याच पद्धतीने आपल्याला राहिलेल्या 3 कॉर्नरवरती पण 1 बाय 1 इंचाचा चौकोन आहे तो ड्रॉ करून घ्यायचा आहे. कडेपासून शिलाईच्या पुढे 1 इंच आणि वरतून पण 1 इंच आणि या बॉटमच्या साईडने पण बघा कडेपासून शिलाईच्या पुढे मी 1 इंच घेतलं आहे आणि इकडनं पण 1 बाय 1 इंचाचे चौकोन आहे ते ड्रॉ करून घेतलेले आहे. आणि जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपल्याला याची कटिंग पण करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, हा म्हणजे एवढाच पार्ट कट झाला पाहिजे. आणि कधी कधी काय होतं जास्तीचा पण कट होऊ शकतो, त्यामुळे व्यवस्थित काळजीपूर्वकच कट करायचे आहे चारही कॉर्नर. ठीक आहे. तर या पद्धतीने मी चारही कॉर्नर आहेत ते कट करून घेतलेले आहेत. आता यानंतर आपल्याला लगेचच अशा पद्धतीने स्टिच करायचे, पण त्या अगोदर मी इथे ना एक हँडलसाठी एक कपडा आहे तो कट करून घेतलेला आहे. आता याची लांबी मी घेतलेली आहे 13.5 इंच, तुम्ही कमी जास्त घेऊ शकता तुमच्या अकॉर्डिंग. रुंदी 1 इंच घेतलेली आहे, गोणी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण जो मेन फॅब्रिक आहे तो घेतलेला आहे, त्याची रुंदी साधारणतः तुम्ही 4 ते 4.5 इंच घेऊ शकता. अशा पद्धतीने फोल्ड करून हे हँडल आहे ते आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. याची लांबी तुम्ही अजूनही वाढव घेऊ शकता तुम्हाला पाहिजे तेवढी. तर डबल स्टिच देऊन घेतली हँडलवरती मी आणि अशा पद्धतीने आपला जो काही हँडल आहे ते तयार झालेले आहे. आता त्यानंतर झिपच्यावरती जो आपण कट केलेला पार्ट आहे ना तो कॉर्नर, तिथे आपल्याला हा बेल्ट आहे तो अशा पद्धतीने आतमध्ये लोटून द्यायचा आहे. बघा व्यवस्थित असा बरोबर झिपच्यावरती जेवढा आपला पार्ट ओपन आहे तिथून लोटून द्यायचा आहे. तुम्हाला जर हा लोटून द्यायला अवघड वाटत असेल तर तुम्ही ही पुढची जी झिप आहे ना ती ओपन करून घेऊ शकता आणि हा जो बेल्ट आहे तो हाताने ओढून घेऊ शकता या पद्धतीने सिंपल. ठीक आहे. आणि जिथे बरोबर आपला सेंटर येत आहे ना तिथेच आपल्याला हा जो काही बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर मी इथे अगोदर टाचणी लावून घेत आहे बरोबर सेंटरवरती. तर बघा फोल्ड केलेला भाग आहे तर त्याचा सेंटर मला दिसत आहे म्हणजे कळतोय. तर बरोबर तिथे घडी चाललेली म्हणून इकडच्या साईडने पण मी सेम त्याच पद्धतीने बेल्टचा दुसरा भाग आहे तो बरोबर सेंटरला अशा पद्धतीने ठेवून घेत आहे. आणि इथे एक अगोदर टाचणी लावून घेते म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. तर बघा दुसरा भाग पण मी इथे अशा पद्धतीने ठेवून यावरती टाचणी लावून घेतली. त्यानंतर हा बेल्ट आपल्याला मध्यभागी लोटून द्यायचा आणि हे चारही कॉर्नर आहेत ते आपल्याला अशा पद्धतीने पकडून यावरती स्टिच करून घ्यायचे आहे. तर चला हे चारही कॉर्नर मी स्टिच करून घेते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे चारही कॉर्नर आहेत ते स्टिच करून घेतलेले आहेत. ठीक आहे, आणि यावरती मी पुन्हा डबल डबल टिपा पण देऊन घेतलेले आहेत या पद्धतीने. आता इथून आपण जिथून झीप आहे तिथून हा ओपन करून घेऊ आणि हा भाग आहे तो राईट साईडला टर्न करून घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असतील, व्हिडिओ बघायला आवडत असतील तर प्लीज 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 लाईक करत चला, शेअर करत चला आणि तुमची कमेंट पण मात्र मला आवर्जून करत चला, कारण की मी तुमच्या प्रत्येक कमेंट वाचत असते, त्याला रिप्लाय पण करत असते. तुमचे काही प्रश्न असतील, काही तुम्हाला अडचण येत असेल तर त्यावरती पण मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असते आणि छोटं मोठं उत्तर असेल तर ते लगेच मी तुम्हाला कमेंटलाच रिप्लाय देऊन टाकत असते. तर बघा अशा पद्धतीने आपलं एक खूप सुंदर असं आता तुम्हाला कळालं असेल हे काय बनवून तयार झालेलं आहे. तर अर्थातच बॉटलसाठी बॅग म्हणा किंवा बॉटल कवर किंवा बॉटल ठेवण्यासाठी थर्मस पण ठेवू शकता तुम्ही याच्यामध्ये. तर चला ठेवून दाखवते तुम्हाला. त्यानंतर बघा मैत्रिणींनो, मी इथे 1 लिटरची पाण्याची बॉटल घेतलेली आहे. तुम्ही याच्यामध्ये 1 लिटरची पाण्याची बॉटल आरामात ठेवू शकता. बघा कोणतीही बॉटल असू दे तुमची, आणि थर्मससाठी पण तुम्ही अशाच पद्धतीने बॉटल कवर शिवू शकता, कारण की आपण याला दोन्ही साईडने असा जो बेस आहे ना तो व्यवस्थित असा दिलेला आहे बघा. आणि ते सिंगल झिप लावली तरी पण चालतंय. आणि बघा बॉटमच्या साईडने पण अशा पद्धतीने बेस आहे तो रेडी झालेला आहे आणि हँडल पण दिलेले आहेत आपण, जे की कॅरी करायला अगदी कम्फर्टेबल आहे. आणि बघा किती झटपट असे आणि फक्त एकाच आपण सिंगल कापडापासून बनवलेलं आहे, जास्त वेळ नाही लागत, अगदी झटपट अशी शिवून तयार होणारी आपली बॉटल केस म्हणा किंवा बॉटल बॅग, बॉटल कवर बनवून रेडी झालेलं आहे. तसंच मी तुम्हाला या अगोदर पण वेगवेगळ्या प्रकारच्या बॉटल बॅग दाखवलेल्या आहेत आणि ही एक वेगळ्या पद्धतीची आहे. तर नक्कीच तुम्हाला आवडली असेल तर प्लीज जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. बघा या पद्धतीने आहे आणि ही अगदी इझिली ती काढल्या पण जाते आणि ठेवता पण येते.